तोची तोची दूर देशात पाहिलेला, दूर असलेला, दुर्ला, लांब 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 परापश्यंती मध्यमा वैखरीच्या वाणीच्याही पलीकडे असलेला हा असा तू तोची समीप देशात म्हणजे गोकुळात आला कृष्ण होऊन, तोच गोकुळात होऊनी गोळ आणि म्हणवी तो बाळ यशोदेचा.
गोवळ यशोदेचा
तोची बर का, तोची तूच शब्द असं लय याच्यावर लय बोलायसारखं आहे बरं का. कोणाचा तुमचा हिशोब पाहायला लागतो मला बी काही काही आणि टायमाचा हिशोब पाहायला लागतो, नाही जमत मग आता तेवढं. हा तर तोच गोकुळात होऊन गोवळ, तोच दूर असला, लांब असला परमात्मा, निर्गुण निराकार असला परमात्मा, सच्चिदानंद परमात्मा, डोळ्याचा विषय रूपाचा विषय नसलेला परमात्मा डोळ्याचा रूपाचा विषय झाला, निर्गुण निराकार सगुण साकार झाला, नाम रूप नसला परमात्मा नामरूपाला आला, नाम आला घेताना परमात्मा फटकन आला नामरूप, हा तुका नाही झाला बाबा. तोच गोकुळात होऊन गोवळ म्हणवी तो बाळ यशोदेचा.
यशोदेचा.
यशोदेचा मुलगा होऊन आला, नंदाचा मुलगा होऊन आला आणि आला आणि काय केलं तुम्हाला माहीतच आहे. त्याने तिथे येऊन काय केलं, काय मोठी बहादुरकी नाही केली. बहादुरकी केली का माऊली? नाही नाही, चोट्टे कामं केले हो. रोज चोरी केले ते काय का घरी जायचं, आज या घरी जाई, उद्या त्या घरचं दूध, त्या घरचं लोणी, ह्या घरचा खावा वगैरे वगैरे. मागचा मॅच मागचा शाट काटला बरं का सगळ्या याच्या निजा, मागचा शाट काटलेला कळलं असेल तू तुरुंगातला का ते नाही कळलं? डायरेक्टच काटला, एक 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 भागच काटला पाहिला पाहिला बुडातला. <laughs> ते दाखवलंच नाही काही, पाहूच नका तू आता, ते टाकून दिलं बाजू, ते ते रिलेट काढून टाकली त्यांनी. हा लगेच जर डायरेक्ट चोऱ्या सुरू केल्या त्यांना, या घरी जायचं, त्या घरी जायचं, त्या घरी जायचं, त्या घरी जायचं, त्या घरी जायचं, चोऱ्या चोऱ्या चोऱ्या. त्या गावातल्या बाया खटकल्या ना, वैतागल्या ना, म्हणे काय बाबा पाटलाचं पोरगं आहे, हा असं काय लेकरू आहे बा, हा? आपल्याला वाटलं बरं झालं बरं झालं, पाटलीने दुसरं पोरगं झालं, हे आपल्याला आनंद आला. पण हे काय झालं म्हणजे आपल्या आनंदावर विरोधन घालायला लागलं, नवशे मागितलं मुळा मुळावर आलं. मग एक दिवस त्या बायेनं विचार केला, म्हणजे याच्या घरी चला आणि याच्या मायला सांगू की तुमचं पोरगं रात्र दिवस चोऱ्या करायला हो आणि लय खोड्या लय खोडकर पोट्ट आहे तुमचं, कोणाच्या चेष्टा करते, कोणाच्या त्याला मथारे कळणत मथाऱ्या कळणत <laughs> काही करायला लागलंय. मग एक पंचवीस तीस बाया त्याच्या घराणी करायसाठी गेल्या. गाऱ्हाणे सांगाया
गाऱ्हाणे सांगाया, गाऱ्हाणे सांगाया, गाऱ्हाणे सांगाया,
आल्या गोकुळीच्या
स्त्रिया,
आल्या गोकुळीच्या घराणे सांगितले एक पाच पन्नास बाहेर नंदलाच्या वाड्यावर जमले. एक दिवस वाड्यासमोर उभ्या राहिल्या, आवाज दिला, आत्याबाई पाटीलबाई जरा बाहेर यावं. आले शतमाता आतून पाहिला का बाई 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 म्हणजे बंद्या गावातल्या बाई आल्या. अहो काहून मोर्चा आणला आमच्या घरावर? तुमच्या घरावर आम्ही मोर्चा आणला आहे, पण काहून आणला आहे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर विचार नाही की केलं एक एक विचारा बरं. बरं विचारते म्हणजे सांग बरं तू सांग. तिनं सांगितलं, येणे माझे कवाड उघडी.